नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम. माझ्यासोबत डॉक्टर रोहित पिसाळ आहेत. मुंबईचे गोल्डमॅन म्हणून त्यांची ओळख आहे. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव होता. डॉक्टर रोहित पिसाळ यांनी चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. आपल्याला माहिती आहे, डॉक्टर रोहित पिसाळ हे मुंबईचे गोल्डमॅन म्हणून ओळखले जातात. त्यांच्या गळ्यामध्ये जी बुद्धमूर्ती, जे लॉकेट आपण पाहताय, ते 1 किलोचं बुद्धमूर्ती सोन्याची आहे आणि ती ते आपल्या गळ्यामध्ये 1 किलो सोन्याची बुद्धमूर्ती लॉकेट म्हणून ते घालून फिरतात. डॉक्टर रोहित पिसाळ यांची सायकल सोन्याची आहे. डॉक्टर रोहित पिसाळ यांचा सोफा सोन्याचा आहे, खुर्ची सोन्याची आहे. इतकंच काय, त्यांचे कपडेही सोन्याचे आहेत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने काल त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यानंतर Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी त्याने संवाद साधला. तो व्हिडिओ आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू. क्रांतिकारी जय भीम, जय भीम. आज विश्वरत्न, भारतरत्न, युग पुरुष, युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव मुंबई, महाराष्ट्र, देश आणि विदेशात जोरदारपणे साजरा केला जातोय. आज चैत्यभूमी, पवित्र चैत्यभूमी या ठिकाणी हजारो लोक बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आलेले आहेत. माझ्यासोबत आंबेडकरी चळवळीतील अलीकडच्या काळामध्ये ज्यांना गोल्डन मॅन म्हणून ओळखलं जात आहे, सोन्याचे कपडे जे ज्यांनी अलीकडे आपल्याला सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून दाखवलेले आहेत, ज्यांनी अलीकडेच बाबासाहेब आंबेडकरांचं सातारा येथील घर विकत घेण्याचा त्यांनी ज्यांनी निर्णय घेतलेला आहे, ते आदरणीय पिसाळ साहेब आपल्या सोबत आहेत. मी साहेब आपल्याला क्रांतिकारी जय भीम करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे.
बोला सर, आणखी परत तीन वेळा बोला.
एक सेकंड, एक सेकंड. तर मी साहब आपको पूछने वाला है कि आज बाबा साहब आम्बेडकर का 134वां जयंती महोत्सव है, आप क्या बताएंगे?
सबको जय भीम और क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आज हम सब धूमधाम से पूरे भारत में या विश्व में भी हम उसे मना रहे हैं. पर अगर मेरा किसी ने वीडियो देखा होगा सुबह, तो मैं सातारा का घर हम सबको लेना चाहिए, ठीक है ना? हम लोग डीजे में, शराब पीने में, नाचने में पैसे बर्बाद करते हैं, पर आज मेरे बाबा साहब का घर 22 साल से एक लिटिगेशन में है. जब मैं लेने जा रहा हूँ तो मुझ पर पॉलिटिकल प्रेशर आ रहा है, ठीक है. मैं बहुत तकलीफ में आज मैं, मतलब अगर किसी ने मेरा वीडियो देखा, मैं आज बहुत इमोशनल, मैं आज मतलब ऐसे खुश नहीं हूँ क्योंकि मेरे बाबा साहब का घर हम ले नहीं सके. आप लोग सब इतने मेरे साथ हो, फिर भी मेरे बाबा साहब का घर की हालत ऐसी क्यों है? मैं आपसे सवाल पूछना चाहता हूँ. मैं कोई लीडर नहीं हूँ, मैं कोई बहुत बड़ा आदमी नहीं हूँ, मैं एक कॉमन बिजनेसमैन हूँ. सिर्फ जो गंद दिख रही है उसे साफ करना चाहता हूँ. आप लोग सब लोग इतने बाबा साहब से अगर प्यार करते हैं, मैं खुद को अम्बेडकरवादी नहीं कहता, मैं ही अम्बेडकर, आप सब अम्बेडकर हो यहाँ पे, हम सब अम्बेडकर हैं. हम अगर बाबा साहब की औलाद हैं तो क्या बाबा साहब का घर हम नहीं लेना चाहेंगे?
लेना चाहिए.
तो मुझे आप सबकी ज़रूरत है. मुझे जिस मिनिस्ट्री से तकलीफ आ रही है, मैं उस आंदोलन में मैं 2 या 4 दिनों में अनाउंसमेंट कर रहा हूँ. अगर सरकार लेना चाहती है तो वो डेट दे दे और अगर नहीं लेना चाहती तो हमें लेने दे. मुझे कोई भी तकलीफ ना दे, मैं वो घर लेना चाहता हूँ क्योंकि वो मेरे बाबा साहब का घर है. जय भीम.
तर आपण बघितलं की एक तर सरकारने बाबासाहेबांचं घर ताब्यात घ्यावं किंवा मी स्वतः बाबासाहेबांचं घर घ्यायला तयार, अशा तऱ्हेची भूमिका पिसाळ साहेबांनी या ठिकाणी मांडलेली आहे. त्यांचे सुद्धा यूट्यूब चॅनेल आहेत. आमच्या Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने सातत्यानं या पुढच्या काळामध्ये त्यांच्या भूमिका आपण सातत्यानं मांडत राहणार आहोत. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचा आदरणीय पिसाळ साहेबांचा हा व्हिडिओ, त्यांची भूमिका आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya news channel like करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.